Hi, good morning. I hope तुम्ही सर्व मस्तच असाल. आत्ता वाजले सकाळचे 8. तर श्रीच्या पप्पा ऑफिसला जायची त्यांची तयारी चालू आहे आणि माझं त्यांचं काही नाश्ताच करायचा नाही त्यांना. हे करा म्हणजे असं आपलं चहा आणि काहीतरी खातील म्हणलं, ब्रेड वगैरे. तर श्री तर झोपलेलीच आहे. तर नेहमीप्रमाणे सगळी कामं पटपट करायचे. तर आणि खूप दिवसांनी ब्लॉग्स आला, सगळ्यांना सॉरी. गावावरून आल्यानंतर आणि श्री पण खूप लहान आहे, त्यामुळे तुम्ही सर्वजण समजून घेताल. गावाहून आल्यानंतर श्री पण थोडं चिकचिक करत होती, कारण तिला माणसांची सगळ्या सवय लागली ना की ते इथं आल्यानंतर सारखं रडणं वगैरे चालूच असतं तिचं. त्यामुळं व्लॉग्स काढणं होत नाही, तर सगळ्यांनी तसं समजून वगैरे घ्या. तर चला मग आता सकाळची सुरुवात तर करायची आहे. तर हे बघा, मी आता जस्ट बदाम वगैरे भिजवून ठेवले, चारच घालते, पण ह्यावेळेस श्रीच्या पप्पांना पण घातलेत, का तर श्रीच्या पप्पा म्हणले विसरायला लागलेत आजकाल. <laughs> होय हो, लय विसरायला लागले <laughs> म्हणून म्हणलं. आणि चहा पण ठेवला. चला मग चहा देते मी त्यांना, ब्रेड खायला देते. तर हे बघा, मी चालले तर चहा वगैरे काय घेतला नाही. बदाम जरा जास्त विसरायला लागला तो. त्यातले दोन माघारी द्या, द्या की. Bye bye. तर बाहेरचं पावसाचं वातावरण भरपूर आहे. श्रीचे पप्पा जस्ट गेले, तर मी दाखवते, पाऊस येतोय थोडं. श्रीचे पप्पा गेले. असं चिप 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 चालू आहे सगळं, रस्ता पण ओलाच आहे. घरामध्ये चिमण्या. श्री चू आली आहे घरात. कशी बसली बघ ना. घरामध्ये चिमण्या आल्यात. माझी जस्ट देवपूजा ही झाली. कुठे गेल्या? हे बघा, आत्ता जस्ट उठली ही आणि तिला मी बदाम खायला दिले. तर म्हणून का तर रोज सकाळी तिला मी बदाम देते, तर जास्त कधी कधी एक दिवसाआड देते, का तर म्हणतात सकाळ सकाळ दिल्याने पित्त होतं. तर मला पण आज भरपूर कामं पडले. श्रीच्या पप्पा पण ऑफिसला गेले. श्री झोपली तोपर्यंत कपडे वगैरे धुवून झाले, पीठ वगैरे मळून झाला. ते आखाडात आमच्या इकडं लक्ष्मी आईची यात्रा असते, मग सगळ्या देवांना नैवेद्य करतात. तुमच्या इकडे पण करत असतील तर कमेंटमध्ये सांगा, करतात की नाही करतात. मग मी पण म्हणलं नाही का, गावाला आई करतीलच, पण आईला म्हणलं तुम्ही त्यांना पण भरपूर कामं असतात. मग म्हणलं मीच इकडं करते नैवेद्य. एवढा पसारा झालाय ना, आता पटापट फटाफट करते. तर ह्यात मी 21 नैवेद्य भरले, तर सध्या 20च आहेत. इकडे दोन साईडला काढून घेतलेत, घरी दोन ठेवते, तुळशीला एक ठेवते. आणि मी ही मसाला डब्बा घेतलाय मी जस्ट. म्हणलं आता सगळे नैवेद्य ह्यातच बसतील, त्यामुळे हेच घेतलेत. बघा, मी मस्त अशी रेडी झाले आणि आता नैवेद्य दाखवायला जायचंय. जस्ट मी ह्या बॅगमध्ये सगळं घेतलंय. म्हणलं असं पण घरात खूप पसारा झाला, श्री खूप येड्यासारखं करत होती, तर ती जस्ट खाली गेली आहे. तर म्हणलं लॉक वगैरे लावावा, मी पण खाली जाते आता. तर चला मग.
सगळं रेडी आहे.
मग आम्ही सगळे रेडी होऊन देवाला पाया पडायला सगळे निघालो होतो. तर श्री गाडीमध्ये बसली की कधी शांत बसत नाही, काही ना काही इकडं कुठे आहे कुठे काय आहे आणि गाणे लावणार, डान्स करणार, तिथं चालूच राहतं. बाहेर पण पावसाचं वातावरण होतं आणि त्यामुळं गाडीमध्ये सगळे निघालो होतो. तर आम्ही म्हणलं बाबा नाही का भरपूर म्हणजे सगळ्या देवांना जायचं होतं, तर मग म्हणलं गाडीमध्ये सगळे निघालो होतं. बघा बाहेर इथं हे फर्स्ट इथं आलोत, काळूबाई मंदिर आहे हे काळूबाईचं. तर मग इथं पाया वगैरे पडलोच.
कुठलं देव आहे ही?
अंबाबाई.
अंबाबाई हा.
होय का? हा.
पुळल पुळल.
पाणी बाहेर टाक तिथं.
एका एका देवाच्या पाया पडून नैवेद्य वगैरे दाखवून आमचं चालूच होतं सर्व. तर श्रीची पण मस्ती चालूच होती. AC चालू होता तर तिला थंड अशी, तिला खूप गरम होतं, थंड हवा येत होती, त्यामुळे खूप भारी वाटत होतं. तर ती पुढं जायची, त्याची हवा घ्यायची. तिच्या आत्यापाशी बसली होती श्री पण. इतकी मस्ती घालत होती ना, खूप मस्ती घालत होती, आगाऊपणा तर मग तिथला AC झाला की म्हणायची तिकडं, तर मग ते गाडीपाशी आली की ते काही ना काही बटणं वगैरे दाबत राहती, त्यामुळं मग ते म्हणले तिथंच हवा घ्या. तर तिथं चालूच होतं. मग इथं जोगेश्वरीला आलो. जोगेश्वरीच्या तिथलं इतकं मस्त वातावरण झालं आता पावसाळ्यामध्ये सगळं.
ए उदबत्ती लावू का मुले तर? ठेव. एक ठेव, एक ठेव, एक.
हा पाठीमागचा डोंगर कसला भारी वाटत होतं, मंदिर ते वातावरण खूप छान होतं. मग आम्ही फोटो काढण्यासाठी थोडंसं थांबलो आणि गाडीमध्ये बसल्यानंतर श्रीचा डान्स तर चालूच होता. एक गप्पच बसत नाही, गाणे बंद केले गेले की म्हणायचे गाणे लावा. मग ते गाणे वगैरे का घेतले नाही का तर कॉपीराईट पडेल म्हणून, त्यामुळे मी गाणे म्युझिक घेतलं नाही. तर तिचा डान्स वगैरे चालू होता, शांत बसत नव्हती ती. स्वतः तर डान्स करत होती, पण अमूल्याला पण म्हणत होती दीदी तू पण डान्स कर, पण तिनं पण डान्स करायला लागली, पण तिनं बघितलं व्हिडिओ काढते मी ती. हे बोलाई माताचं मंदिर आहे, खूप खरंच खूप खूप मोठं मंदिर आहे. आणि मी पण नाही का ह्यांच्यासोबतच फर्स्ट टाइम गेलते, गेल्या वेळेस पण नैवेद्य दाखवायला आम्ही सगळे सोबत गेलतो, पण ह्यावेळेस पण म्हणलं चला सोबत जाऊ द्या. आणि ह्यावेळेस गेल्या वेळेस आतमध्ये जायला भेटलं नव्हतं, खूप गर्दी होती, पण ह्यावेळेस आज श्रीला मला सगळ्यांना आतमध्ये जायला भेटलं. तर खरंच खूप छान असं मंदिर आहे आतमध्ये पण. तर आतमध्ये व्हिडिओ काढणं काय अलाउड नव्हतं, तर तिला माहीत नव्हतं. मग मी तिला सांगितलं नाही का बंद कर व्हिडिओ, नाही का अलाउड नाही आहे आतमध्ये. तर मग खाली तिथं गेलो, परत तिथं नैवेद्य वगैरे दिला.
आणि हळदी कुंकू वगैरे व्हायला, का तर आम्ही नैवेद्य दाखवायला चालू होतो ना, तर मग आम्हाला खूप भारी वाटलं की बाबा आतमध्ये दर्शन झालं आणि श्रीला पण दर्शन करता आलं आतमध्ये जाऊन. तिनं पण आजपर्यंत म्हणजे आतमध्ये नव्हतं नेलं, बाहेरनंच कधी पण आम्ही दर्शन घेऊन आलो. तर फायनली आमचं दर्शन झालं, आम्ही श्री आणि मी बाहेर आलो, अमूल्या पण बाहेर आली. चला मग इथलं तर दर्शन झालं, तर थोडासा फोटोचा कार्यक्रम <laughs> केला आम्ही, म्हणजे फोटो काढले सगळ्यांचे थोडे थोडे. आणि श्री पण मस्ती घालत होती. तर श्रीला ना तिकडं वरती चढायचं चालू होतं तिचं, तिला वरती चढून फोटो काढायचे होते. तिने काढलं, तिच्या आत्यासोबत पण फोटो चालू होते. तर तिच्या दीदीचा डान्स चालू होता, तिला वाटलं मी व्हिडिओ काढते ना म्हणून ती डान्स करत होती. आणि श्री बाहेर आल्यानंतर तिथं गोल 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 राऊंड मारत होती. आतमध्ये गाडीमध्ये बसल्यानंतर पण ती काय मस्ती बंद नव्हती त्या दोघीची. त्या दोघींनी आम्ही कुणी गंध लावला नाही, तिथे एक छोटासा बेबी लावत होता तर ते गंध लावला, दीदीला किस देत होती ती. हे बघा आतमध्ये एंटर झालो, पण श्री काय गप्प बसत नव्हती, का तर तिला कुकू दिसला होता. तिथे एक डॉग होता, खूप मोठा होता आणि एवढा मोठा, मला तर नवल वाटलं, पण ठीक आहे जाऊ दे. पण हे कडनी कंपाऊंड बघा एवढं भारी, सेम तुळजापूर सारखं बनवलेलं होतं. आणि श्रीची मस्ती तर त्या कुकूपाशी बसून चालूच होतं, ते नारळ प्रसाद वगैरे खात होतं. तर खूप मोठं होतं ते, भीती वाटत होती श्रीला. आम्ही म्हणत होतो आमच्याकडे ये, पण ती ऐकत काय नव्हती. तर हे आहे देवी. तर सेम बघा, तुम्हाला पण वाटेल सेम तुळजापूर सारखंच आहे इथं पण. तर खूप छान असं मंदिर पण आहे हे आणि खूप भारी वाटतं, खूप शांतता पण आहे तिथे.
आलं आलं आलं, म्याव आलं गे, कसं छान आहे. हा? मग?
ए लाव श्री अमू.
हे म्याव रे. ए, लोड ए.
ए ह्याला लय भूक लागली वाटतं ग.
इकडे आकी लोड आहे. म्यावडी. ए, इकडे बाबा. पकडलं, पकडलं, पकडलं.
श्री पकड.
पकडलं, पकडलं गे, पकडलं, पकडलं, पकडलं.
हो, पोरगी भेटच नाही अमूल्याची मम्मी.
हा?
घरी अशी तरी ती.
ए, आम्हाला नारळ घेऊन ये गं दोन्ही. चल श्री.
म्याव म्याव. माव.
गाडीत नाही न्यायचं. ए, गाडीत न्यायचं म्हणजे.
श्री कुकू. माव. श्री सोड.
हा तिथं. चला फायनली देवदर्शन खूप छान असं झालं आणि आम्ही घराकडे चाललो. श्रीला खूप झोप लागली होती आणि भूक पण लागली होती, कारण थोडासा उशीर झाला होता. तिने थोडंसं खाल्लं आणि मिठी मारून खूपच क्यूट अशी झोपली होती. चला मग आता घराकडे निघालो होतो, पाऊस येत होता थोडा थोडा. हे बघा देवदर्शन झालं, जस्ट घरी आले, जेवण वगैरे झालं. का तर नैवेद्य वगैरे दाखवायच्या आधी जेवत नाही, तर आता जस्ट घरी आले, जेवण केलं. तर खूप टाइम लागला नाही का यायला. तर श्रियाचे बाबा पण आता जस्ट आले, तर त्या दोघांची मस्ती चालू आहे.
हे दोघांचं चलत राहतं.
मारू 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 हा आयो.
बाबालाच मारते. तर ह्यांची चालूच राहणार अशी मस्ती. चला मग आमचं पण जेवण वगैरे झालंय. आता श्रीचे पप्पा दूध वगैरे घ्यायला येतात. आणि मी तुम्हाला एकदा सांगायचं विसरलं की नैवेद्यामध्ये मी काय काय केलं. तर इथं मेथीची भाजी, परत भात भात करतात आणि दही, मग आणि मग कुरवडी, परत अजून नाही का भजी, एवढं मी मी तर केलं होतं. तर एवढं सगळं केलं आणि नंतर देवांना वगैरे गेले, प्रत्येक देवाला एक एक नारळ फोडला. पण सगळं शूट करता काय येत नाही माहिती आहे का, का तर श्रीचे पप्पा नव्हते सोबत, त्यामुळं भरपूर काय शूट केलं नाही. जेवढं शक्य होईल तेवढं तर शूट केलंय. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला नाही आवडला नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि चॅनलला नवीन कोणी असेल ना तर नक्की सबस्क्राईब करा. यांची तर दोघांची मस्ती चालू आहे. तर तुमचा असाच भरभरून प्रेम आशीर्वाद राहू द्या. आणि कधी कधी व्लॉग्स यायला थोडंसं उशीर होतो, श्री खूप लहान आहे, तर असं समजून घेत जा. बाय, चला गुड नाईट. आता संध्याकाळ झाली तशी पण 7:30 झाले. तर हा ब्लॉग्स मी इथंच एंड करते. बाय.